सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की सर, खूप मुलांनी मेसेज केलेले होते, सर कट ऑफ कसा लागेल, ग्राउंडचा कट ऑफ कसा असेल, प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक घटकाचा किंवा बाकीचा कट ऑफ कसा असेल, असा प्रश्न काही विद्यार्थ्यांनी विचारलेले होते. सो आज कट ऑफवरती व्हिडिओ असणार आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं खूप महत्त्वाच्या त्या बाबी येतात की एखाद्या भरतीचा किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेचा कट ऑफ लावणं हे एवढं आत्ताच्या घडीला सोपं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तलाठीचं जर तुम्ही बघितला किंवा बाकी जर बघितलात तर जे काही मार्गदर्शक होते ज्यांना जे महाराष्ट्रात एक नंबरला तलाठी दोन हजार तेरा चौदाला आलेले होते त्यांनी सुद्धा तलाठीचा कट ऑफ लावलेला होता एकशे ऐंशीच्या दरम्यान वगैरे ओपनचा, आणि त्यांचा कट ऑफ तुम्ही बघितला असेल तर डोक्याला हात लावण्यासारखी जी गोष्ट झाली महाराष्ट्रामध्ये, दोनशे प्लस मार्क काही जणांना पडले, नंतर त्यांचा कट ऑफ तर खोटा ठरला, अशा पद्धतीनं तुम्ही बघितलं असाल. पण इथं फिजिकलचा विषय आहे एकंदरीत आणि आपल्याला पण गेले पंधरा वर्षाचा अनुभव आहे, सो त्याच्यावरच एक कट ऑफ बनवतोय. फक्त कट ऑफ बनवत असताना एक काही गोष्टी प्रामुख्यानं पुढे येतात, त्या म्हणजे तुमच्या जिल्ह्याला त्या घटकाला किती असणाऱ्या जागा आणि त्या जागेला आलेले एकंदरीत अर्ज, अशा पद्धतीने पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता पावसाळ्यात भरती चालू आहे तर कधी पाऊस येणार त्या दिवशी त्या मुलांना मार्क कमी पडणार, कधी पाऊस उघडणार त्या दिवशी त्या मुलांना जास्त पडतील. त्यामुळे ह्या दोन्हींचा सुद्धा रेशो बघायला गेलं तर ह्या कटऑफवरती ह्या सुद्धा गोष्टी मॅटर करत असतात. शंभर टक्के ह्या गोष्टी याच्यावरती मॅटर करत असतात. एक म्हणजे आलेले अर्ज असतील, दुसरी गोष्ट पदसंख्या असेल किंवा बाकी एकंदरीत ज्या काही गोष्टी आहेत. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर पहिला ज्यावेळी आपण ऍप्लिकेशन फॉर्म करतोय त्याच्या आधी जो काही शासनाने गृह विभागाने नियम काढला तो म्हणजे एक घटक एक अर्ज, फक्त एक जिल्हा एक घटक एक अर्ज, अशा पद्धतीनं विषय झाला. नंतर कुणाला सुद्धा माहित नाही की बाबा ह्या जिल्ह्यामध्ये जरी एक लाख अर्ज आले असतील, फॉर एक्झाम्पल एका जिल्ह्यामध्ये एक लाख अर्ज आले असतील तर सगळेच चांगले असतील असं सांगू शकत नाही. कोल्हापूरला बघितलं, बाकी ठिकाणी सुद्धा बघितलं, पावसाच्या इफेक्टमुळं काही मुलांना तीस टक्के मुलं आधीच बाहेर पडलेत, चाळीस ते पन्नास टक्के मुली आधीच बाहेर पडलेत. त्यामुळे कटऑफ सुद्धा ह्या गोष्टींवरती डिपेंडिंग असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आजचा व्हिडिओ जरी कटऑफवर जरी असला तर खूप साऱ्या गोष्टी ह्या मॅटर करत असतात, ह्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकतात, किंबहुना ह्या सुद्धा गोष्टी खऱ्या ठरू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण फिजिकलची तयारी करत आहात आता तर तुम्हाला ग्राउंडला किती मार्क घेणं कमीत कमी अपेक्षित आहे त्यावेळी सुद्धा हा व्हिडिओ असेल लक्षात ठेवायचं, कारण की हा मैदानीचा कट ऑफ आहे जो लेखीसाठी पात्र ठरायला एवढे एवढे मार्कांची गरज आहे अशा पद्धतीनं. याच्यामध्ये कास्ट वाईज समांतर समांतर आरक्षण म्हणजेच पॅरल रिझर्वेशन काय असेल त्याच्या वाईज सगळ्या गोष्टी ह्या मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. पण सुरुवातीच्या पिरियडमध्ये मी कट ऑफ सांगायच्या अगोदर तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर करून दिल्यात की त्या जागेला त्या जिल्ह्याला असणाऱ्या एकंदरीत अर्जांची संख्या, एकंदरीत पदसंख्या किती आहेत त्या आणि त्यावेळेस ते क्लायमॅट याच्यावरती बाकीच्या सगळ्या गोष्टी डिपेंडिंग राहतील. आता ज्यांचं ग्राउंड झालं त्यांचा काही विषयच नाहीये, पण ज्यांचं ग्राउंड पेंडिंग आहे त्या मुलांसाठी खूप महत्त्वाच्या सूचना असतील. मुंबई वगळता बाकी सगळ्या जिल्ह्यांचं मी आता कट ऑफ सांगणार आहे. मुंबई वगळता बाकी सगळ्या जिल्ह्यांचा मी कट ऑफ कट ऑफ सांगणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त हा जास्तीत जास्त करून पोलीस शिपाई ड्रायव्हर याच्यासाठी असेल. एस आर पी एफचा विषय थोडासा वेगळा आहे, शंभर मार्कांचा वगैरे विषय आहे, तुम्हाला माहित आहे. पण आता पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर वगैरे ह्या पदासाठी मी सांगू शकतो. बाकी जर तुम्हाला पाहिजे असेल एस आर पी एफचा तर शंभर टक्के त्याच्यावरती पण आपण एखादा व्हिडिओ बनवूयात. पण आता जे कट ऑफ लागलेले आहेत, फॉर एक्झाम्पल सोलापूर असेल, धुळे असेल आणि वर्धा असेल, तर याच्यावरचा जर कट ऑफ जर बघितला तुम्ही तर त्या कट ऑफमध्ये एकंदरीत तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मी ते पाठवलेले आहेत, कट ऑफ कशा पद्धतीने लागलेले आहेत. इथून पुढे सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचे हे कट ऑफ हे वेगवेगळे असतील एवढं लक्षात ठेवायचं. फक्त ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन मार्कांचे फरक हे शंभर टक्के असू शकतात किंवा असेच असू शकतात. कमीत कमी दोन ते तीन मार्कांचा फरक किंवा शंभर टक्के असेच असू शकतात कट ऑफ, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कट ऑफ बनवणं एवढं सोपं नाही आहे, कारण की ते विद्यार्थ्यापर्यंत ती जी गोष्ट आहे ती खरी ठरायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कट ऑफवरती काही विद्यार्थ्यांची मेसेज आलेला होती की सर ग्राउंडला किती मार्क घ्यायला पाहिजे सांगा, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीनं अजून सुद्धा आम्हाला मुंबईला वेळ आहे, इतर जिल्ह्यांचं असे लागत असतील तर मुंबईचे कसे लागणार वगैरे वगैरे. मुंबईच्या कट ऑफ बद्दल एक वेगळा व्हिडिओ होईल, एवढं लक्षात ठेवायचं. सुरुवातीला सोलापूर, वर्धा आणि धुळ्याचा जर कट ऑफ बघितला तर तुम्हाला माहितच आहे, मी पाठवलेलंच आहे. त्याच पद्धतीनं अदर डिस्ट्रिक्ट जे आहेत, जे मुंबई सोडून आहेत, त्याचं मी आता कट ऑफ सांगणार आहे. एकंदरीत हे जे मेन मेन आहेत ते सांगेन आणि रिझर्वेशनचा काय विषय होईल ते शेवटी सांगेन, एवढं लक्षात ठेवायचं. ओपनसाठी सर्व मुंबई सोडून सर्व जिल्ह्यांमध्ये कट ऑफ अशा पद्धतीने लागेल. पुरुषांसाठी चाळीस ते बेचाळीस या दरम्यान ओपनचा असेल, ओपनची मुलं, आणि महिला अडतीस ते चाळीस. इतर जिल्ह्यांचं सांगतोय मी, परत सांगतोय, ओपनची कॅन्डिडेट जे आहेत उमेदवार यांना जो कट ऑफ आहे तर चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान लागणार आणि महिलांचा जो कट ऑफ आहे तो अडतीस ते चाळीस या दरम्यान लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. ओपनचा विषय समजलाच असेल. पुढची कास्ट आहे एस सी. एस सी मधली जी ओपनची मुलं आहेत त्यांना चौतीस ते छत्तीस पर्यंत जाईल. ओपनची मुलं जी आहेत ती छत्तीस पर्यंत जाईल, एस सीची ओपनची सांगतोय. त्यानंतर महिला सुद्धा चौतीस ते छत्तीस च्या दरम्यान जातील, एस सी महिला. हा झाला एस सीचा. यानंतर एस टी, एस टीच्या जी मुलं आहेत ते चौतीस ते छत्तीस मुलं एस एस टी, त्याचबरोबर एस टी महिला या पण चौतीस छत्तीस सदतीसच्या दरम्यान लागू शकतो. नंतर व्ही जे ए साठी चौतीस ते छत्तीस, परत सांगतोय व्ही जे एसाठी पुरुष चौतीस ते छत्तीस, महिला सुद्धा चौतीस ते छत्तीस. ही झाली व्ही जी एची. त्याचबरोबर पुढची कॅटेगरी आहे N T B. N T बीमध्ये छत्तीस ते अडतीस, एन टी बीला पुरुष छत्तीस ते अडतीस आणि महिला आहेत त्या चौतीस ते छत्तीस. एन टी बीला महिला आहेत त्या चौतीस ते छत्तीस. त्याचबरोबर एन टी सी पुढची कास्ट आहे, ह्याच्यामध्ये पुरुष छत्तीस ते अडतीस आणि महिला चौतीस ते छत्तीस. नंतर आहे कॅटेगरी ओबीसी. ओबीसी पुरुष आहेत ते छत्तीस ते अडतीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे, पुरुष छत्तीस ते अडतीस आणि महिला चौतीस ते छत्तीस यांच्या दरम्यान शंभर टक्के लागणार. त्यानंतर ई डब्ल्यू एस तीस ते चौतीस, ई डब्ल्यू एस तीस ते चौतीस पुरुष, महिलांसाठी बत्तीस ते चौतीस. ई डब्ल्यू एस पुरुष परत सांगतोय तीस ते चौतीसच्या दरम्यान लागणार आणि महिला ज्या आहेत त्या बस बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. एस सी बी सीचा विषय आहे, एस सी बी सी तीस ते चौतीस आणि महिला बत्तीस ते चौतीस. S C B C caste जे आहे त्यांना तीस ते चौतीस पर्यंत लागण्याची शक्यता आहे आणि बाकी महिला ज्या आहेत त्या बत्तीस ते चौतीस. ह्याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा कास्ट आहेत ज्या ह्याच्यामध्ये राहिले असतील त्यांचा पण साधारण ओपन सोडून बाकीच्या ज्या कास्ट आहेत त्या पुरुषांमध्ये चौतीस ते छत्तीस म्हणजे बत्तीस ते छत्तीस पर्यंत विषय होईल पुरुषांसाठी आणि महिलांसाठी सुद्धा बत्तीस ते छत्तीस पर्यंतचा जे काही उरलेल्या कॅटेगरी आहेत महिला त्यांना सुद्धा याच पद्धतीनं पोलीस कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर अशा पद्धतीनं एकंदरीत जे काही कटऑफ आहे ग्राउंडचा म्हणजे लेखीसाठी पात्र होण्यासाठी एकाच दहा प्रमाण जे प्रमाण असतो रेशो त्याच्यासाठी एवढे मार्क घेणं कमीत कमी गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता एवढं सगळं तुम्हाला दिलं तुमच्या समोर. त्याचबरोबर अदर रिझर्वेशन जे आहेत, पॅरलल रिझर्वेशन म्हणजे त्याच्यामध्ये पाच टक्के स्पोर्ट्स पर्सन असतील, नंतर होमगार्ड असतील, पोलीस पाल्य असेल, भूकंपग्रस्त आहे, प्रकल्प प्रकल्पग्रस्त आहे, अशा पद्धतीनं जे काही पॅरलल रिझर्वेशन आहेत अदर, तर त्यांचं सुद्धा मार्क जे मेन कॅटेगरी सांगितली तर थोडक्यात मी ओपनचं सांगतो, त्याच्यानुसार तुम्ही प्लस मायनस दोन ते चार करायचे आहेत, चार मार्क प्लस मायनस करायचा आहे, चार मार्क, दोन पण नाही, चार मार्क कमी करू शकताय तुम्ही. ह्या ओपन कॅटेगरीमध्ये थोडक्यात सांगतोय, पुरुषांना चाळीस ते बेचाळीस आहे तर स्पोर्ट्स फॉर एक्झाम्पल छत्तीस ते चाळीसच्या दरम्यान लागेल, छत्तीस ते अडतीस स्पोर्ट्स पर्सन. त्याच पद्धतीनं महिलांसाठी मी सांगितलेलं होतं ओपनच्या अडतीस ते चाळीस कट ऑफ लागेल तर याच्यामध्ये चार मायनस केलं तर बत्तीस ते चौतीस पर्यंत महिला स्पोर्ट्स याच पद्धतीने लागेल. अशाच पद्धतीनं S C S T V J A N T C N T B O B C E W S S C B C आणि अदर कास्ट जे आहेत अशा पद्धतीनं स्पोर्ट्स पर्सन होमगार्ड असेल तर चार ते सहा मार्क तुम्ही मायनस करू शकताय, चार ते पाच सहा मार्क मायनस करू शकताय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे झालं तुमचं काय झालं, कट ऑफ झाला विषय. कट ऑफ एवढ्या पद्धतीनं मुंबई सोडून बोलतो मी अजूनपर्यंत, मुंबई सोडून जे अदर डिस्ट्रिक्ट आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे तो याच पद्धतीने लागणार आहे, याच्यापेक्षा वेगळा काही लागू शकत नाही. महत्वाची सूचना तुम्हाला देतोय परत परत. फक्त पॅरलल रिझर्वेशनला चार मार्क ते सहा मार्क कमी जास्त होऊ शकतात. बाकीचं जर बघायला गेलं तर दोन ते चार मार्क कमी जास्त होऊ शकतात पुढे, दोन ते चार मार्क. बाकी सगळ्यात जे सांगितलं आता कॅटेगरी आणि त्याच्यामध्ये मेल फिमेल दोन चार मार्क पुढे मागे होऊ शकतात, तेवढं लक्षात ठेवायचं. फक्त चॅलेंज एक आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, मी जो कट ऑफ सांगितला त्याच्यापेक्षा दोन चार मार्क जास्त पाडण्याचा प्रयत्न करा. मी जो प्रत्येक कॅटेगरीचा प्रत्येक कास्ट वाईज जो विषय सांगितला तर त्या प्रत्येक विद्यार्थी आज आपल्याला जो बघत आहे त्याला विनंती आहे की त्यांना दोन ते चार मार्क ह्याच्यापेक्षा जास्त पाडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही त्या सीटमध्ये बसाल, एवढं लक्षात ठेवायचं. जर तुम्ही रेशो बघितला लेखीसाठी तर एकाच दहा प्रमाणात घेतात, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल दहा जागा असतील तर त्या ओपनच्या कॅटेगरीमध्ये मेलसाठी दहा जागा असतील तर शंभर मुलं फक्त घेणार, शंभर मुलं फक्त घेणार. महिला दहा असतील तर शंभर मुली फक्त घेणार, म्हणजे एकाच दहा. त्या शंभर मधले दहा मुलं एकंदरीत ग्राउंडचा कट ऑफ प्लस लेखीचा कट ऑफ ह्या सगळ्या बेरीज करून त्या दोघांचे बेरजा करून पुढे जो काही कट ऑफ लागेल फायनल त्याच्यामध्ये एकच मुलगा म्हणजे दहा मुलं दहा मुली सिलेक्ट होतील. बाकीचे सगळे जे आहेत प्रत्येक बॉईज आणि गर्लमध्ये, बॉईजमधली नव्वद मुलं बाहेर पडतील आणि गर्लमधल्या नव्वद मुली या बाहेर पडतील. एवढं कॉम्पिटिशन टफ आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना अजून सुद्धा वेळ आहे, मुंबईला सुद्धा रायगड सुद्धा वेळ आहे. त्याच पद्धतीने प्रॅक्टिस करत असताना ही शेवटची संधी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणार ग्राउंड हे कमीत कमी अडतीस चाळीस बेचाळीस पर्यंत कसं जाईल याकडे लक्ष ठेवायचं आहे. एकंदरीत पावसाचा इफेक्ट झालेलाच आहे, तीस चाळीस टक्के मुलं आधीच बाहेर पडलेले आहेत, सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. त्याचबरोबर शंभर मीटरचा विषय सगळ्यांनाच माहीत आहे, कोणच आउट ऑफ जास्त मार्क त्याला दिसत नाहीये, कारण की काही गॅजेट असे वापरलेत की जो काही स्टार्टिंग पॉईंट आहे तो मुलांना जमत नाही, तिथंच मुलांचे एक दोन सेकंद जात आहेत. त्यामुळे एक मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. आणि डिपार्टमेंटची काही काही गोष्टी अशा आहेत, निष्काळजीपणा म्हणा किंवा त्याच्यामध्ये परवा जे मुलांना मोठ्या प्रमाणात जे एक वाक्य वगैरे बोललेले होते की बॉन्डवर लिहून देतो आम्ही पंधरा सेकंदात जर विषय झाला तर, एवढा फुल कॉन्फिडन्स असणारी मुलं काय प्रॉब्लेम असेल विचार करा तुम्ही.
कारण की त्यांना वर्ष वर्षभर घासलेले असते त्या विद्यार्थ्यांना, त्याच्यावरती अशा पद्धतीने अन्याय होणं चुकीचं आहे. त्यामुळे अचानकच हे इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरणं हे चुकीचं आहे. तुम्ही क्लॅपर वगैरे यूज करा, म्हणजे त्या मुलांना त्याची सवय झालेली असते. तुम्ही अचानकच दुसऱ्या गोष्टी केलात तर मुलं डिस्क्वालिफाय होणारच ना, कारण वर्षभराचे त्यांनी घाम न गाळता रक्त गाळलेलं असतं, वर्षभर घामासोबत रक्त सुद्धा गाळलेलं असतं. ती त्याची ते आतनं आलेली लाईन्स होत्या त्याच्यामध्ये खूप सारा अर्थ होता, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं जरासं प्रशासनाला पण विनंती आहे की हे जे करतायत ते कुठेतरी चुकीचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कट ऑफच्या बाबत आज मी महत्त्वाचे जी काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्याच आहेत. त्याच पद्धतीने फक्त दोन चार मार्क इकडे तिकडे होतील, पण विनंती करतोय की ज्या कॅटेगरीचं मी सांगितलं त्या कॅटेगरीपेक्षा दोन ते चार मार्क जास्त पाडण्याचा प्रयत्न करा, लक्षात ठेवा, तर तुम्ही लेखीसाठी पात्र व्हाल. समजलं? सो एकंदरीत सर्व विद्यार्थ्यांना कट ऑफ बद्दल माहिती मिळालीच असेल. जास्त करून मी कट ऑफच्या नादाला लागत नाही, कारण की हे सगळं मॅटर करत असतात कट ऑफवरती, की एकंदरीत अर्जांची संख्या असेल, बाकी जागा किती असेल, क्लायमेट कसं असेल, त्याच्यावरती हे कट ऑफ डिपेंड करत असतं. तरी पण विद्यार्थ्यांचे मेसेज होते, सर प्लीज एक कट ऑफ बनवा, म्हणजे आम्हाला ग्राउंडला जाताना तेवढं डोक्यात घेऊन आम्हाला जाता येईल. आणि विशाल सरांनी सांगितलं की आम्हाला कमीत कमी याच्यापेक्षा दोन ते चार मार्क जास्त पाडायचे आहेत, म्हणजे शंभर टक्के माझं सिलेक्शन होईल. तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर ह्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांबरोबर पोहोचवायसाठी शेअर करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे. त्याचबरोबर आपला टेले आपला जो चॅनल आहे यूट्यूबचा त्याला सबस्क्राईब केले का बघा, नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. यानंतरचा व्हिडिओ असेल की एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एसला एवढे मार्क कमी का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण शॉक झालेत सगळे ह्या विषयावरती. एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एसचा विषय ह्यांना विद्यार्थी